खरं तर आज या देशामध्ये आणि या राज्यामध्ये आजपासून 2 दिवसापूर्वी जी क्रांती घडली होती, त्या मंडल आयोगाच्या मंडल यात्रेच्या शुभारंभासाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने एक मोठं राजकीय, एक मोठं ऐतिहासिक पाऊल या नागपूरच्या भूमीत घातलेलं आहे, सुरुवात केलेली आहे. यासाठी नागपूरकरांचं मी त्या ठिकाणी विशेष अभिनंदन करतो, विशेष अभिनंदन करतो. ते यासाठी की उद्याचा येणारा दिवस, उद्याचा येणारा काळ या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक क्रांती बघेल आणि ती क्रांती नागपूरकरांनी घडवलेली असेल, असं माझं त्या ठिकाणी ठोस मत आहे, आश्वासन आहे आणि विश्वास देखील आहे. पण या सगळ्या गोष्टी होत असताना मित्रांनो, मंडल यात्रा हा एक अभूतपूर्व कार्यक्रम आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने अधिकृतरित्या महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये निघणार आहे, सुरू होणार आहे, राज्यभर हा कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. मी माझ्या प्रस्तावितामध्ये एक 2 मिनिटं या कार्यक्रमाच्या बद्दल आपल्याला त्या ठिकाणी सांगतो आणि सूचना देतो. मित्रांनो, नागपूरपासून सुरुवात होणारी ही मंडल यात्रा म्हणजे 1993 मध्ये ज्या वेळेला या राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या असा एक मोठा वर्ग जो शोषित, पीडित आणि वंचित होता, अशा वर्गाला राजकीय आरक्षणाच्या माध्यमातून समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी एक मोठा ऐतिहासिक निर्णय घेतला होता, तो म्हणजे मंडल आयोगाच्या अंमलबजावणीचा, मंडल आयोगाच्या शिफारसीचा अंमलबजावणीचा. आणि त्याच दिवशी इथे अंजली साल्वेताई असतील, ॲडव्होकेट अंजली साल्वेताई असतील, त्याच दिवशी या महाराष्ट्रामध्ये तमाम ओबीसी वर्गाला त्याच्या राजकीय आरक्षणाचा मार्ग खुला झाला आणि हा ओबीसी देखील ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समितीमध्ये स्वतःला एक सदस्य, महापौर, जिल्हा परिषद अध्यक्ष किंवा त्या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून स्वतःला बघू शकला. तो दिवस आज आपल्याला जर कोणी दाखवला असेल तर तो आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी दाखवलेला आहे. आणि म्हणून पवार साहेबांनी या ठिकाणी एक निर्णय घेतला, एक भूमिका घेतली की खऱ्या अर्थाने ओबीसीला त्या ठिकाणी आपली भूमिका त्या ठिकाणी मांडली पाहिजे. पक्षाच्या वतीने का असेल, समाजाच्या वतीने का असेल, आपण ती भूमिका लोकांपर्यंत नेली पाहिजे. आणि म्हणून मंडल यात्रा हा ऐतिहासिक कार्यक्रम त्या ठिकाणी सुरुवात करण्यात आला. नागपूरपासून हा कार्यक्रम महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये जाईल. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, चौका चौकामध्ये चौकसभा होतील, समाजाच्या समाज बांधवांसोबत संवाद साधला जाईल, शेतकऱ्यांसोबत संवाद साधला जाईल, कामगारांसोबत संवाद साधला जाईल, महिलांसोबत संवाद साधला जाईल. कारण की या देशामध्ये आणि राज्यामध्ये आज संवाद साधण्याचं काम त्या ठिकाणी कोणी करत नाहीये, संवाद दुरावलेला आहे. ते काम या मंडल यात्रेच्या माध्यमातून केलं जाईल. जो ऐतिहासिक निर्णय आदरणीय पवार साहेबांनी घेतला होता त्याच्याबद्दलची जनजागृती देखील या मंडल यात्रेच्या माध्यमातून अखंड राज्यभर केली जाईल. इतकंच नाही तर याच मंडल यात्रेच्या माध्यमातून, जाहीर सभांच्या माध्यमातून या देशाला खऱ्या पद्धतीने आरक्षण मिळण्याच्या भूमिकेला विरोध कोणी केला होता? कमंडल सारख्या यात्रा काढून या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये ओबीसीना विरोध कोणी केला होता? त्या भारतीय जनता पार्टीचा खरा चेहरा देखील सांगण्याचं काम या मंडल यात्रेच्या माध्यमातून लोकांपर्यंत केलं जाईल, हा मला विश्वास आहे. ही मंडल यात्रा मोठी आहे, 36 जिल्हे, साधारणतः 358 तालुके, 14,822 किलोमीटर ही मंडल यात्रा जाणार आहे. पण हा फक्त एक निर्धार असेल जो आम्हाला आदरणीय पवारसाहेबांनी दिलेला ध्येय, दृष्टिकोन आणि धोरण हे आमच्या मनामध्ये, विचारामध्ये कायम असेल, जे आम्ही घेऊन जाणार आहोत. म्हणजे या सगळ्या गोष्टी होत असताना मित्रांनो, काही महत्वाच्या गोष्टी अगदी मी बोलेन आणि त्यानंतर मी आपल्या आलेल्या सर्व नेते मंडळींना, सर्व दिग्गजांना त्या ठिकाणी ऐकेन. सगळ्यात महत्वाची भूमिका आणि काका कालेलकर नावाच्या एका आयोगाची त्या ठिकाणी निर्मिती केली, एक आयोग निर्माण केला आणि या आयोगाच्या माध्यमातून या देशामध्ये असलेल्या अनेक ओबीसी शोषित, पीडित, वंचित या घटकांचं सर्वेक्षण करा आणि त्या सर्वेक्षणाच्या माध्यमातून त्यांना आरक्षणाच्या भूमिकेमध्ये आपण आणलं पाहिजे, असा एक निर्णय त्या ठिकाणी झाला, एक विचार त्या ठिकाणी झाला. 1953 पासून ते 1993 पर्यंत जवळजवळ 40 वर्ष ओबीसीला त्यांचं आरक्षण मिळण्यासाठी, ओबीसीला त्यांचं आरक्षण लागू होण्यासाठी त्या ठिकाणी झालं. हे का? कारण काका कालेलकरांपासून तर मंडल, बिंदेश्वर प्रसाद मंडल यांच्यापर्यंत अनेक आयोग त्या ठिकाणी निर्माण झाले. अखेरीस बिंदेश्वर प्रसाद मंडल यांच्या आयोगाकडनं झालेलं सर्वेक्षण आणि त्यांच्या शिफारसी या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये लागू करण्यासाठी एक अभूतपूर्व निर्णय घेण्याची भूमिका त्यावेळेचे पंतप्रधान VP Singh यांच्या माध्यमातून घेतली गेली. एक कठोर निर्णय होता, एक कठोर निर्णय होता की VP सिंगांनी सांगितलं की आपल्याला ओबीसीला न्याय द्यावा लागतो, मला त्या ठिकाणी सरकार गेले तरी हरकत नाही, सत्ता गेली तरी हरकत नाही, पण ओबीसीना न्याय द्यावा लागतो, ओबीसीना राजकीय भूमिकेमध्ये आणावं लागेल. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न होतं आणि त्यासाठी VP सिंगांनी मंडल आयोग लागू करण्याची फक्त घोषणा केली. वर्षाताई, फक्त घोषणा केली आणि हाहाकार झाला. आज हे जिथे तुम्ही उभे आहात ना, एक ओबीसी म्हणून, शोषित, पीडित, वंचित म्हणून हाहाकार झाला या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये हाहाकार झाला. ओबीसीना आरक्षण देऊ नका, हा मागासलेला आहे, याला राजकीय प्रवाहामध्ये आणू नका, सत्तेच्या सोबत बसवू नका. हाहाकार झाला, रस्त्यावरती लोक उतरली, आंदोलन झाली, दगडफेक झाली, जाळपोळ झाली, ठिय्या आंदोलन, निषेध, हे सगळं रोहित त्या ठिकाणी होऊ लागलं. याचं कारण फक्त एवढं होतं की या ओबीसीना त्यांच्या बाप जन्मामध्ये कधी आरक्षण देऊ नका. ह्या भारतीय जनता पार्टीने देशामध्ये लाल कृष्ण अडवाणी यांच्या नेतृत्वामध्ये एक कमंडल यात्रा काढली आणि कमंडलचं उद्दिष्ट होतं की या ओबीसीना आरक्षण नाकारा. दुनेश्वर भैया, या ओबीसीना आरक्षण नाकारा, देऊ नका. आणि त्यावेळेला एक कमंडल यात्रा काढली गेली होती. मित्रांनो, कमंडल यात्रा माहिती असेल तुम्हाला, तुम्ही सगळ्यांनी कमंडल पाहिलं असेल. सगळ्यांनी कमंडल पाहिले की नाही पाहिले? सगळ्यांनी कमंडल पाहिले? जुन्या मराठी चित्रपटामध्ये हे एक कमंडल होतं, हे बघून घ्या मित्रांनो. हे अशा प्रकारचं एक कमंडल होतं. अशा प्रकारची एक कमंडल यात्रा, या कमंडलाला त्या ठिकाणी प्रतीक मानून भारतीय जनता पार्टीने ही कमंडल यात्रा काढली आणि या कमंडलच्या माध्यमातून ओबीसीना आरक्षण देऊ नका म्हणून रस्त्यावरती उतरले. मित्रांनो, कमंडलच का घेतलं?
तुम्हाला माहिती असावं लागेल की हे कमंडलच का घेतलं चरण भाऊ? कमंडल यासाठी घेतलं कारण की जुन्या काळामध्ये, प्राचीन काळामध्ये मनुस्मृतीमध्ये ह्या कमंडल मधलं पाणी शिंपडलं की अपपवित्रम पवित्रम असं करून त्या ठिकाणी शूद्राला, शूद्राची सावली आपल्यावरती पडली तर त्या शूद्राला देखील पवित्र करण्यासाठी त्यातलं पाणी वापरायचे. आणि हे दाखवण्यासाठी की हा ओबीसी हा शूद्र आहे, हा ओबीसी हा शूद्र आहे आणि त्या शूद्राला त्याची जागा दाखवण्यासाठी या भारतीय जनता पार्टीने हे कमंडल काढलं होतं. ही कमंडल यात्रा काढली होती आणि कमंडल यात्रा काढून अखंड राज्यामध्ये, अखंड देशामध्ये हाहाकार उडाला. ओबीसीना मारलं गेलं. एक गोस्वामी नावाच्या युवकाने, एका तरुणाने, एका विद्यार्थीने स्वतःला जाऊन देखील घेतलं होतं की यांना आरक्षण नाकारा. एक मोठा लढा त्या ठिकाणी लढला गेला होता. ओबीसीचा हा लढा लढण्यासाठी त्यावेळेला जात, धर्म, पंथ, भाषा या सगळ्याच्या पलीकडे जाऊन अनेक लोक वेगवेगळ्या जातीची, धर्माची आणि पंथाची देखील रस्त्यावरती उतरली होती. आणि त्याच वेळेला एक मसीहा, हो मीडियावाल्यांनो मी म्हणतो, एक मसीहा या राज्यामध्ये आला, या देशामध्ये आला, समाजामध्ये आला. व्हीपी सिंग आणि शरदचंद्र पवार हे त्या मसीहाचं नाव आहे.